नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर भाग 12 हे पाहणार आहोत. तर तसेच ही जी एक्झाम आहे ते TCS पॅटर्ननुसार काय होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की महाराष्ट्रात शाश्वत विकास केंद्र कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नागपूर. तर महाराष्ट्रात शाश्वत विकास केंद्र हे नागपूर या ठिकाणी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, राम गणेश गडकरी या कवीचे टोपण नाव काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गोविंद ग्रज. तर राम गणेश गडकरी या कवीचे टोपण नाव गोविंद ग्रज आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, देशातील पहिल्या महिला परराष्ट्र मंत्री कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सुषमा स्वराज. तर देशातील पहिल्या परराष्ट्र महिला सुषमा स्वराज हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे कोणत्या नदीचे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गोदावरी नदी. तर दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे हे गोदावरी नदीचे आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, आगा खान पॅलेस हे कोणत्या ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पुणे. तर आगा खान पॅलेस हे पुणे या ठिकाणी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुंबई. तर भारताची आर्थिक राजधानी म्हणून मुंबई या शहरास काय ओळखले जाते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, महाराष्ट्र. तर दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र हे बनलेले आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 1974. तर मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची स्थापना ही 1974 या वर्षी झालेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, मद्रास महाजन सभेची स्थापना कोणी केली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सुब्रमण्यम अय्यर. तर मद्रास महाजन सभेची स्थापना ही सुब्रमण्यम अय्यर यांनी काय केलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, गोड्या पाण्यातील उत्पादनात भारतातील कोणते राज्य आघाडीवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पश्चिम बंगाल. तर गोड्या पाण्यातील उत्पादनात भारतातील पश्चिम बंगाल हे राज्य काय आघाडीवर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, कोणत्या वायूस हसविणारा वायू असे म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नायट्रस ऑक्साईड. तर नायट्रस ऑक्साईड या वायूस हसविणारा वायू असे म्हटले जाते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, संगणकाच्या माध्यमातून सादरीकरण प्रेझेंटेशन्स करण्यासाठी कोणत्या प्रोग्रामचा उपयोग केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी MS PowerPoint. तर संगणकाच्या माध्यमातून सादरीकरण करण्यासाठी MS PowerPoint या प्रोग्रामचा काय उपयोग होतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तारांगण. तर आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द हा तारांगण आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, पुढील वाक्यात प्रयोग ओळखा. सर्वांनी शांत बसावे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आकर्मक भावे. तर सर्वांनी शांत बसावे या वाक्याचा प्रयोग हा आकर्मक भावे प्रयोग आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शेवट. तर आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द शेवट हा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.